नमस्कार, मी रघुकुल क्लासेसचा विद्यार्थी आहे. रघुकुल क्लासेसमध्ये दीपाली नेहरकर मॅडम इंग्रजी विषय समजावून शिकवतात आणि स्वाती घुले मॅडम हे बुद्धिमत्ता शिकवतात. ते अवघड विषयही सोपा करून सांगतात आणि अश्विनी घुले मॅडम हा गणित विषय ट्रिक्ससोबत शिकवतात. आणि रघुकुल क्लासेसचा फायदा मला सैनिक स्कूलमध्ये 300पैकी 246 गुण मिळून मी पात्र झालो आणि ज्युनियर IASमध्ये मी राज्यातून 17वा आलो. रघुकुल क्लासेसमध्ये जर आपल्याला सरावासाठी कोणती अडचण आली तर ते कधीही कधीही सांगतात. आपण कधीही विचारलं तरी ते समजावून सांगतील जेव्हा आपल्याला समजत नाही. आणि याचा फायदा की आपण दर आठवड्याला एक सराव परीक्षा घेता आणि जेव्हा जेव्हा परीक्षा जवळ येते तेव्हा तेव्हा ते दररोज एक एक सराव पेपर घेतात आणि यामुळे आपला कॉन्फिडन्स वाढतो. तरी मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी Raghukul Online Classes हा जॉईन करावा. धन्यवाद.